कुरकुरीत अशी आळूची वडी तयार करण्यासाठी मी इथे तीस ते पस्तीस आळूची पानं घेतलेली आहेत आणि आळूच्या पानाचा देठ काढून आळूच्या पानाच्या मधोमध असलेली शीर देखील आपण सुरीच्या मदतीने काढून घेणार आहोत. असेच आपण सर्व आळूची पानं साफ करून पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी भिजत घालणार आहोत. त्यानंतर आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये एक इंच आलं, भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, पाणी न घालता आपण हे मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. आळूची वडी घशात खवखवू नये त्यासाठी आपण चिंच आणि गुळाचं पा एक पंधरा मिनटं भिजत टाकून चिंच गुळाचं पाणी तयार करणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत. आपली आळूची पानं स्वच्छ अशी हाताने धुवू घासून धुवून एक चाळणीत काढून घेऊया, जेणेकरून त्याचे पाणी नितळून जाईल. आळूच्या वडीसाठी आता आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी आपण चाळणीमध्ये अडीच वाटी बेसन पीठ घेऊन चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून बेसन पिठातल्या गुठळ्या निघून जातील. आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन आपण ते देखील चाळणीने चाळून घेणार आहोत. आपले पंधरा मिनटं झालेले आहे. चिंच छान अशी भिजलेली आहे. तर आपण चिंच ही चाळणीने चिंचेचे पाणी चाळणीने गाळून घेऊया, जेणेकरून चिंचेचा चोथा बाजूला होईल, असे आपल्याला चिंच गुळाचे पाणी मिळेल. आता बेसन पीठ आणि तांदळाचे पिठात चाळलेले घेऊन त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे वाटण, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चार चमचे पांढरे तीळ, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आपण जे चिंच गुळाचं पाणी तयार केलेले आहे ते थोडे थोडे टाकून आपण हे बॅटर तयार करणार आहोत. चिंच गुळाचं पाणी संपलं तर आपण साधं पाणी देखील थोडंफार वाप वापरून हे बॅटर आपण व्यवस्थित असं घट्टसर करणार आहोत. आता स्टीममध्ये पाणी ठेवून आपण गॅसवर स्टीम करायला ठेवूया. चाळणीला तेल लावून ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये आळूच्या वड्या चिक खाली चिकटणार नाही. पोळपाटावर आळूची पानं मांडून आपण त्याच्यावर एक एक पानाला बेसन पिठाचं बॅटर लावून लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण चार पानांना एकावर एक ठेवून बे बेसन पिठाचं बॅटर लावून घेतलेले आहे. त्यानंतर त्याचा गोल असा रोल करून चाळणीमध्ये ठेवून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व पानांचे रोल करून घेणार आहोत. गॅसवरचे आपले पाणी स्टीमरमधले गरम झालेले आहेत. आता आपण त्याच्यावर ही चाळण ठेवून एक मध्यम गॅस फ्लेमवर आपण पंचवीस मिनटं आळूची वडी शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पंचवीस मिनटं झाले, आपली आळूची वडी शिजलेली आहे. थंड झाली की आपण सुरीच्या मदतीने तिला कापून घेणार आहोत, वड्या पाडून घेणार आहोत. सर्व वड्या पाडल्या की आपण कढईमध्ये तेल गरम, गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण आळू वड्या फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खरपूस कलरवर आपल्या आळू वड्या तेलात छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली आळूवडी तयार.